आपला गाणी बोल, आपला गाणी बोल. नमस्कार मंडळी, जय सद्गुरू. तर आज आहे गणपतींचा दुसरा दिवस आणि आता मी चाललोय नाक्यावर या बाईला सोडायला. चालले मित्रांची इथं पाया पडायला. तर आता जाऊया आपण, बघू आज काय काय होतं. कंटिन्यू राहा व्लॉगमध्ये. माझं तोंड सुजलेला वाटत असेल कारण का झोप पूर्ण नाही झाली. लास्टचा व्लॉग एडिट करता करता मला 4:30 वाजले रात्री, कारण का थोड्याशा मिस्टेक होत्या आणि थोडं एडिट करायला टाईम लागला. तर बघू आता काय होतं, कंटिन्यू राहा व्लॉगमध्ये, भेटू हरिओममध्ये. इथून पेटी घेता याला जायचं कुठंतरी. चला पाव किलो ना. छत्रपती शिवाजी महाराजांचं दर्शन आपला सध्या रोजच होत आहे. कामानिमित्त आपला रोज कल्याणला फेरा एक असतोच, त्यानिमित्ताने आपल्याला दर्शन रोज रोज घ्यायला भेटतं, खूप छान वाटतं. तो भाई सांगतो कल्याणला सोड, मग आता याला सोडता कल्याणला. तर पब्लिक, आपला पहिल्या दिवशीचा ब्लॉग यूट्यूबला अपलोड झालाय, जाऊन लवकर लवकर बघा, कसा वाटतो सांगा. आणि काल मी मिनी ब्लॉग नाही काढला कारण का थोडी गडबड होती, त्यामुळं मला असा ते डबल डबल शूट करायला नव्हता भेटत. आज मी मिनी ब्लॉग पण काढतोय, मिनी ब्लॉग पण येईल आज. आता मी चाललोय घरी. कोणच्या चापट देशी? माझ्या असा मारीन ना धरून नेऊन गटारीन फेकीन. मला फेकशील? हा, तो रिमोट दे, रिमोट दे. तो बाता मारतोय. हा, मला मारशील, मला मारशील, हा मला मारशील. हा. चापट गेलो. हा. चापट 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 चापट. अयो मना मारते. जास्त माच करते राहिली तू. हा? कुठच्या मस्ती आली तुला? तुला सुरुवात करूया आता. सगळी सज्ज झाल्या ना आरतीसाठी. तर आमचा दिवू भाई पण सज्ज झाले. चला आता आरती सुरू करूया. जय देव जय देव, मंगल मूर्ती हो श्री मंगल मूर्ती.
कैलास रामा शिवचंद्र मौळी, फणींद्रनाथा मुकुटी तळारी, कारुण्य सिंधू भवदुःखहारी, तुजवीन शंभो मदकोलतारी, मोर्या मोर्या निबालतारी.
उंदीर मामा की. मोरया, मंगलमूर्ती मोरया. आपली आरती झाली, आता आपण जेवून घेऊ. तर बच्चा पार्टी जेवायला बसले. ओय दिवस शेट, तू चापडच का बोलतो प्रत्येक गोष्टी? देऊ परी ना हार्दिक तिघा जेवायला बसल्या. आपण पण जेवू थोड्या वेळान. येऊ आई गेलेला तर आता आले आले तर मग फोटोशूट करून घेऊ. चला ए बेटे, याला फक्त वरती जाऊन चावी न्यायला सांगली तर यो सांगते माझा पोट दुखतंय. तर वरती जायला पोट दुखत होता तुझा. हा ग ग ग तुझं चावटा चावटा.
Energy drink,
काय घाले आईने?
energy drink, energy drink tonic,
आईने मशिरी घाले.
ए कोलगेट होतो.
हे ना कोलगेट आहे.
Pure Colgate, Ayurvedic Sensodyne, Sensodyne, Ayurvedic, Ayurvedic
एक सांगते टॉनिक. काय पोरा आईची मजा घेतात येडं. आज पाण्याने जोरच घेतले डायरेक्ट. आता मी चाललो गोव्या नाक्यावर, आत्याला डबा द्यायला चालल्यावर हॉस्पिटलमध्ये. मग तिथून बघू. हॉस्पिटलला आपला हॉस्पिटल आहे प्राणायू हॉस्पिटल मध्ये बारीक पोरांना खेळायला पण बनवले असं. आताच बनवले हो, आताच ओपनिंग केली याची. पूर्ण असं सेक्शन आहेत पूर्ण एक्सरे वगैरेचे. आता मन भाई घेऊन चालले आपल्याला नाश्ता करायला परत हरिओममध्ये. आम्ही सकाळी पण गेलतो हरिओममध्ये. आता हॉस्पिटलमध्ये आलो तर तो सांगतो नाश्ता करायला चल. ठीक आहे चला, आता आम्ही चाललो नाश्ता करायला. परत घेतला एक पेढा पाटला, तो घेतला तो कालावाला. सँडविच आले आपला खमंग आले. याच लागतं, याच्याशिवाय करमत नाही आला. का हे माकर बघा कसं भिजत चालल्यान. हो ननवलका प्रणय भोईर, प्रणय भोईर इन प्रेम भिजत चालल्यान बाई भिजत. रॉयल्स चालल्यान.
Rolls Royce, Porsche, ही बघ पोर्शे.
ही बघ पोर्शे.
911.
मन मन हे ही आहे ना, ही तुझ्याच सारखी दिसते सेम. बाईने पाचच नोटी आणलेल्या, आज अख्खा बंडल आणले.
100% केला पैसे.
कुठे?
आज बंडल आणले केला आधी.
बघला केला आधी बंडल आणले बाईने. तीन पट्टा दुकान. आता गणपती आता विसर्जनला चालले. आरतीची सुरुवात होत आहे. आरतीसाठी सर्व सज्ज झालेले आहेत, बारीक पोरा मोठी माणसं सगळी. चला आता आरती चालू करूया. रुक्माई वल्लोबा राईचा वल्लोबा पाय देव देव भक्त येती हो साधू संत येती, चंद्रभागे माझे स्नानाजन करती, दर्शन वेला मात्र तया हो मूर्ती, केशवशी नामदेव भादवशी नामदेव भागेवा. गुलाबजामुन आणून दिले मम्मीने, गुलाबजामुन खाता आता. खाल्यावर पत्ता गेला तर सांगताना बारीक पोरं आपली. बघू आता. जुगार मांडलेला आहे आम्ही. कौरव वैशान आऊस
डाव मांडला डाव
पत्ता बंद झाला.
प्रीतम भाऊनी गड्डी आणली बघली ना.
प्रीतम भाऊ गड्डी दाखव आपली. बाई किशन जेवणच फिरते गड्डी.
एक पैसे आज जिंकलो बघ 5000. एक, दोन, तीन.
त्याला बोलतात पैसा. डाव जाम जोरान बसले. तीन रमी प्लेअर इथं. पैसे नाही पण. साहिलला बघा आमचा. साहिलला गाणी झाला पाहिजे आपल्यासाठी. ए साहिलला गाणी बोल, गाणी बोल. अरे आपल्यासाठी गाणी बोल. आपला गाणी बोल, आपला गाणी बोल. पप्पा येऊन 2 दिवस झाले, कसे समजला पण नाही. तिसरा दिवस चालू झाला. आता मी व्लॉग एडिट करीन आणि मग सकाळी आपल्याला अपलोड करायला लागेल. कालचा व्लॉग कसा वाटला ते पण सांगा. हा पण व्लॉग एडिट व्हायला होईल, तो कसा वाटेल तो पण सांगा. भेटू पुन्हा एकदा अशाच एका नवीन व्लॉगमध्ये. Bye bye public.